देऊ का?
शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
चांगलं होतं.
संध्याकाळची वेळ छानपैकी झालेली आहे. असा छान अंधार पडलाय मस्त.
ह्याला काय नाही
हो का,
की असं आणलं ना काही पडलेलं सरपण राहिलं तिथंच.
आवाज लाईट थोडी कमी पडल्यागत वाटते या. आणि कशी आमची ही बघा चार पाच जण
त्यांनी गडबड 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 काय करू मी तरी गेलं की लगेच माघारी
ही ही अशी पटांगणात झोपल्या ती तिकडं पलीकडं वाईज.
काय त्यांचं काम आहे, थोडं काम असेल काय.
चला घरात काय चाललंय बघूया. बाया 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 सासूबाई,
गावरान ताजी ताजी ताजी.
हा
शेवग्याची शेंग लगेच ताजी ताजी आणली झाडावरून काढून की लगेच केली होय तुम्ही?
मग
मग तिला काय सुटी होय का?
काय काय टाकलं मग?
तिला शेंगदाणं, खोबरं, कोथमीर, बारकुशी हो असली गोल गोल टमाटी
काय योगा
हो का आम
वहिनीने आणली हुडकून.
असले टमाटे माहित आहे का तुम्हाला? आणले ती
आमच्या रानात हो का या शेवग्याच्या झाडापाशी टमाटी पण आल्या ती. ही टमाटी का काय आहे तुम्ही खरं सांगा. ज्यांनी वळखलंय ना, म्हणजे ज्यांना माहिती आहे ना त्यांनाच कळणार की ही काय आहे.
टमाटे येते
होय
गावरान,
आणि त्यांनी कमेंट करून सांगा, ज्याला ओळखू आलं त्यांनी सगळ्यांनी कमेंट करायचं.
<laughs> होय मावशी, ते आहो तिथं दोन तीन झाड आहे ती.
गावरान चांगली मग टमाटे
आणि कशी असली गोड लागते ती.
मावशी बंद करा बंद करा ती.
हा, दे इकडे. असली गोड लागते ती का नाही टमाटी?
आमची ना चिऊ ना ज्ञानी लय खायच्या.
लय भारी.
हा
नाही लय चांगली लागते,
ज्ञानून चिऊला लय येड आहे आमच्या. चिऊल ती झाडच माहित नाही, दाखवलंच नाही गिनीवालातलं.
लय चांगलं लागते बघा टमाटे, मला लय आवडते.
हा तिथं हाय कडला ती पाणी बसतंय ना, ती छान आल्या ती.
बघा असा का रानातला लसूण भाजीला रोजची रोज ताजा मस्त लसूण आहे.
आमचा लसूण कस काय आलाय बघा.
ही घातलाय डहाळा आणलाय खायला रानातला आत्ता असा झालाय डहाळा.
आणि ते हरभऱ्याचा ढाळा दाखवा बरं. कोणाला हरभरा आवडत्या ठीक, वल्ला हरभरा
हो का लय मस्त आहे. दिशी आहे दिशी,
आलाय काढाय,
देशी.
हायब्रेड नाही आहे ती काय म्हणते त्या छोलेचा
नाही आपला देशी आहे.
काढाय आलाय, काढाय आलाय ते
नाही आहे, साचा दिशी आहे चांगला
हा
हरभरा.
मस्त.
आता उद्याच्या पालकाची भाजी करायची मस्तपैकी.
म्हणजे सकाळचं नियोजन आत्ताच होय.
मोकळी पालक करणार, मोकळी
सुक्की चांगली होती.
बर
सुकी सुकी.
आपल्याला रानातली असती भरपूर मिळते.
हा आता चिरून नीट करून मला वाटतं ठेवा म्हणजे झाकून झाकून.
नाही पाणी सुटेल, पाणी
ने सकाळचं नियोजन आता ज्ञानूला बरोबर नऊ नऊच्या आधी जायचंय. ती इथं नाही, तिची मंथनची पेपर आहेत उद्या.
होय
उद्या ती नऊला जायची, ती पाचलाच घरी यायची.
अयो
ती तिला डबा न्यावा द्यावा लागणार सकाळ चपाती आणि ती उरकून पाडदेशी.
डबा द्यायचा लवकर उठावं मग मी बी लवकर.
हम्म. असून दे, देते देते माझ काय काळजी नाही, देते.
ए नळीवरनं घातली का बाळा गाडी? हा
मी एवढी चटणी करणार आहे भाकरी झाल्यावर.
बर बर तव्यात
एक कांदा पण चिरा.
मग काय
तुम्हाला अण्णा खाऊन नाही देणार.
मी नानाच खाणार,
अण्णा म्हणजे आमच्या अण्णाला टोमॅटो लय आवडतात.
मला पण आवडते टमाट्याची असली चटणी आणि टमाटे लय भारी लागते.
हम्म पाणी सुटलं का त्या?
पाणी
मस्त झाली शेवग्या शेंग, वासले भारी यायला लागला.
गावरान शेवग्या शेंग आहे, मग तसलेही नाही आमचे.
हम्म.
हं.
शेवग्या शेंग लय भारी, खायला लय छान लागते आमची. दोन तीन झाडं आपली खायापुरती ठेवल्या ती.
ताजं बा शेवग्या शेंगा होत आणि शेवग्या शेंगा
हो सगळं आवरलं. अहो इतकं झाडलंय ना, तुम्ही सकाळ उठल्या आणि बघा त्या लिंबाच्या झाडाखाली तेवढंच.
काय दिसत होतं मगाशी तर बापरे.
हो हो सकाळी दहा घामेली केर भरला होता. सकाळी वेगळं झाडून काढलं ना, आता वेगळं.
आणि पड्याला तिकडे रानात टाकायचं, इकडं आड्याला आड्याला दिगोरा पेसा.
ते अण्णानी दो अण्णांनी परवा दिवशी केर भरलेला, तो कारभार अण्णांनी केलाय तिथं.
अण्णांना काल आळस केलं, त्याला सांगितलं की त्या अलीकडेच टाकतोय.
तिकडे रानात टाकल्यावर ती ही होऊन जाईल.
हम्म.
भाकरी झाल्या का ना तव्यात मस्त एवढी चटणी करणार आहे मस्त.
चला तुमचं होतंय ही तवर मी धार
बर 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 बर. डाळ टाकायची
दार काढायची कशाला डाळ बीळ काय
काढून येते मस्तपैकी.
नग का?
काय सुद्धा नाही, अशीच करायची तिखट टाकून लय मरलं.
कसं चाललंय असं काय नाही दादा, का र शेवगे शेंग केली या.
काय केलंय मग तिकडून काहीतरी म्हणत होती की
मला वाटलं होतं तुझा कान इकडंच असतील म्हणून.
अरे ते मी म्हणलं एवढी मी टमाटे चटणी करणार आहे, ती म्हणते अण्णा तुम्हाला खाऊ खाऊन देऊ, अण्णाला बी आवडते.
हा काय कर.
हा.
तेवढी बापूंपूर ऐका की एवढी भाजी बापूंपुरतीच झाली, माझ्या
म्हणजे आम्ही दोघं खातो म्हणलं,
<laughs>
पुरती नाही.
आपण दोघं लास्ट भाकरी राहिली.
कशी हिंडत्या ती का ग ज्ञानेश्वरी, काय करते?
त्याचं सार तर ना आमटी ताई लय भारी होती बरं का. आंबा हा ह्याचा
काय म्हणतात पप्पा?
फोनवर बोलते ते काका.
त्याची आमटी लय भारी होती.
कुठल्या
काका पण बोलते.
त्याची या
कुठल्या
हा
बया जुरुंगी काकाचा फोन आलाय का?
लय खायचं पहिलं आमच्या घरी.
काय म्हणतात?
छान आहे.
होय.
जमलं तर येईल, या मग उद्याच्या काय तर.
काय झालं? काय झालं?
बाया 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 दाजीचा फोन आलाय.
हा, बाराला तर होईल.
हो कुत्री मांजरन कशी खेळावते ते.
त्या पिलाला ते पांढरं कुत्रं चावत होतं आपलं, मोठवालं नाही बारकवालं.
होय बर बर असून द्या का. मी काय केलंय, बादली घेतली आणि आता धार काढायला चालली. आमच्या ह्यांनी मस्त फिटिंग केली. त्या दिवशी अर्धा छुरी दाखवला होता बरं का, नीट दाखवलंच नाही परत मला ध्यानातच नाही. हो का छान बोर्ड बसवलाय मस्त. हिथं एक बसवला, नंतर ना हिथं एक बसवला, कारण का बेड आणायचा आहे आमच्या ह्यांना, म्हणून ती तिथं त्यांनी केलंय आपलं. होय अण्णा बरोबर का नाही? तिथं झोपले की आपलं आरामशीर त्यांना हे करायसाठी. कुठे गेला? हा हिथं एक आहे. आणि हिथं ते काळं का म्हणून लावलंय? होय ते काय भानगड आहे?
ते आहे भानगड आहे जरा.
रंगीत लाईट लावली आहे बऱ्याचशा लाईट
लाईट लावली त्याच्यात बी. तिथं लाईट म्हणजे अशी लावली की ह्याच्यात चार लाईट येते आणि ह्याच्यात चार लाईट येते.
त्याच्यात चार आणि त्यात चार.
हा.
वरती दाखव, वरती ती ती
आणि तो का तिथे एक बोर्ड लावलाय त्या कोपऱ्यात, का तर ते लॅपटॉप लॅपटॉप तिथं गायब झाले, कुठे ठेवलेत काय करू.
वरती कशी लागते तशी लागती.
आणि अजून तितकाच राहणार आहे, तुम्हाला दाखवू. बोर्ड आहेत आणि तिकडे देवाच्या घरात पण लावायचा होता. हो का हो नाही लावला?
लावायचं लावायचं.
हो का इथं आहेत ठेवल्यात त्यांनी, दोन तीन ठेवल्यात.
कधी लावतात काय माहीत नाही. आणि वरची लाईट अण्णांना अण्णा म्हणला की मम्मी वरची दाखव बाय आधी. ते हा ह्याच्यात असं लावलंय बरंच, बऱ्याचशा लाईटी.
वरची कशी लागते लाल पिवळी हिरवी, तशी तिथं लागते त्या काळ्या.
हम्म बरंच बल इथं असं. मावशी बसल्यात पटांगणात इकडं आणि कुत्र्यांना मी भाकरीला बा टाकल्या होत्या. असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.